नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त करणार आहोत अर्धा किलो तिळाच्या परफेक्ट प्रमाणामध्ये खुसखुशीत तिळाचे लाडू. हाताला चटके लागू न देता शेवटचा लाडू वळेपर्यंत तयार लाडूचं मिश्रण कडक होऊ नये यासाठी मी पुढे तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे. तर चला मग आजच्या साध्या आणि सोप्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी मी सर्वात आधी तुम्हाला साहित्य सांगणार आहे आणि त्याचं अचूक मापसुद्धा सांगणार आहे. या ठिकाणी अर्धा किलो मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तीळ घेऊ शकता, गावठी घ्या किंवा पांढरे घेतले तरीही चालतील. आता अर्धा किलो तिळाच्या मापाने अर्धा किलो गूळ मी इथे किसून घेतलेला आहे किंवा बारीक ठेचून घ्यायचा आहे, पण गुळाचे खडे मोठे मोठे राहू नये. त्यानंतर 100 ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि 50 ग्रॅम खोबऱ्याचा किस, 2 ते 3 चम्मच पाणी आणि 2 ते 3 चम्मच साजूक गावरान तूप. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
आता एक जाड बुडाची कढाई घ्यायची आहे आणि गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे खूपच काळपट भाजायची गरज नाही, फक्त शेंगदाण्याची साल फुटली, साल निघायला लागली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणे गार होऊ द्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये लो टू मीडियम फ्लेमवरती खोबऱ्याचा किससुद्धा अगदी लाईट सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मस्त असा छान सुगंध आला की लगेच खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्या तीळसुद्धा भाजायचे आहेत. सर्व तीळ एकाच वेळी भाजू नका, नाहीतर काही ठिकाणी तीळ करपतील आणि काही ठिकाणी कच्चे राहतील. त्यामुळे थोडे थोडे तीळ एका वेळी घ्या कढईमध्ये आणि मस्त असे 3 ते 4 मिनिटांसाठी लो टू मीडियम फ्लेमवर लाईट सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जेवढाही कच्चापणा असेल तो पूर्ण दूर होईल. तीळ तडतड वाजायला लागली आणि खरपूस असा सुगंध वास दरवळला की लगेचच आपल्याला तीळ एका ताटामध्ये पसरवून गार करत ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे उरलेली तीळसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे लाईट सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची आहे. जर तिळी जास्त काळपट केली तर लाडू कडवट लागतात आणि खूपच कच्चंही ठेवायची नाही. असा सोनेरी रंग आला की लगेचच आपल्याला तिळी काढून घ्यायची आहे आणि पसरवून घ्यायची आहे, जेणेकरून ती पूर्णतः गार होईल. शेंगदाणेसुद्धा मस्त असे गार झाले आहेत आणि त्यावरील मी अर्धसकट साल काढून घेतली आहे आणि अशी जाडसर भरडसुद्धा करून घेतली आहे. आता एका कढईमध्ये लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 चम्मच साजूक गावरान तूप अशा प्रकारे विरघळून घ्यायचे आहे. तुम्ही गाईचे किंवा म्हशीचे कोणतेही तूप घेऊ शकतात. आता ह्या तुपामध्ये आपण किसलेला गूळ टाकायचा आहे आणि या गुळामध्ये अगदी 2 ते 3 चम्मच भर आपला पाणीसुद्धा घालायचं आहे आणि हे मिश्रण सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम हाय करू नका, नाहीतर जो गुळाचा पाक आहे ना तो पाक करपेल आणि त्यामुळे लाडूची चवसुद्धा बिघडेल. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि सतत ढवळत ढवळत आपल्याला 6 ते 7 मिनिटांसाठी हा पाक मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. आणि गुळाचा पाक शिजत असताना मधून मधून आपल्याला चेकसुद्धा करायचा आहे की पाक रेडी झाला आहे की नाही. त्यासाठी आपल्याला चहा पिण्याची एक बशी किंवा डिश घ्यायची आहे आणि त्या डिशमध्ये अगदी कपभर किंवा 4 ते 5 चम्मचभर पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपला 2 ते 3 थेंब पाकाचा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे चेक करायचा आहे. तर बघा, 4 मिनिटांनंतर आपण चेक करतो आहे तर पाक हा जेलीसारखा टेक्स्चर आलेला आहे, म्हणजेच पाक अजून रेडी झालेला नाही आहे. तर साधारणतः 2 मिनिटांपर्यंत आपण परत पाक शिजवून घेणार आहोत आणि 2 मिनिटांनंतर परत चेक करणार आहोत. तर बघा, गुळाच्या पाकाची जी गोळी आहे ती रेडी व्हायला लागली आहे आणि हातात घेतल्यानंतर त्याची लगेच गोळी तयार झाली आहे, म्हणजेच आपला जो पाक आहे तो रेडी झालेला आहे. खूपच कडक चिक्कीसारखा पाक आपल्याला तयार करायचा नाही आहे, अगदी मऊसूत गोळी तयार होईल एवढाच पाक आपल्याला रेडी करायचा आहे. आता पाक रेडी झाला की यामध्ये जाडसर शेंगदाण्याची भरड आणि खोबऱ्याचा किस घालून मिश्रण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं की लगेचच आपल्याला थोडी थोडी तीळ यामध्ये मिक्स करायची आहे. लक्षात घ्या, एकाच वेळी पूर्ण तिळी आपल्याला मिक्स करायची नाही, तर अगदी थोडी थोडी तिळी आपल्याला या पाकामध्ये मिक्स करायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला पूर्णतः थोडी थोडी तिळी टाकून पूर्ण पाकामध्ये ही तिळी मिक्स करायची आहे आणि थोडी थोडी टाकत आपण पूर्ण तिळी या पाकामध्ये मिक्स केली आहे आणि पूर्ण तिळी यामध्ये अगदी परफेक्ट मापाने सामावलीसुद्धा आहे. अशाच प्रकारे आपण पूर्ण तिळी टाकून द्यायची आहे आणि अशा प्रकारे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. याप्रमाणे जर तुम्ही पाक रेडी केला आणि याचप्रमाणे जर रेसिपी बनवली तर लाडू तुमचे अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत बनतील. तिळीमध्ये खूप साऱ्या प्रमाणात कॅल्शियम्स असतात, विटॅमिन्स असतात, त्यामुळे थंडीमध्ये किंवा पूर्ण 12ही महिने तुम्ही तिळी खायलाच हवी. यामध्ये असे भरपूर घटक आहेत जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहेत. त्यामुळे तिळीची चटणी असो किंवा तिळीचे लाडू असो किंवा चिक्की असो किंवा अजून अन्य काही पदार्थ असतील ते तुम्ही नक्कीच खायला हवे. आता पूर्ण तिळी या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे. गॅस ऑफ करायचा आहे आणि एका कढाईमध्ये उकळतं पाणी घ्यायचं आहे आणि ह्या उकळत्या पाण्याच्या कढाईवर आपल्याला ही कढाई ठेवायची आहे आणि अशा प्रकारे एक चम्मच घ्यायचा आहे. चम्मचला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण आपल्याला या ताटामध्ये घ्यायचा आहे आणि ताटालासुद्धा आपला खालून तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली जे मिश्रण आहे ते चिपकणार नाही. आता लाडू वळवण्यासाठी एका बशीमध्ये अगदी थोडंसं गार पाणी घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं हाताला लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं मिश्रण उचलायचं आहे आणि अशा प्रकारे हाताने लाडू गोल गोल बनवायचा आहे. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. जर तुम्ही थोडं थोडं पाणी जर हाताला लावलं ना तर लाडूचं जे मिश्रण आहे ते अजिबात हाताला चिपकणार नाही किंवा चटका लागणार नाही. आणि तुम्ही म्हणत असणार की पाणी लावल्यामुळे लाडू खराब होणार, तर लाडू अजिबात खराब होत नाही. फक्त जास्त पाणी लावू नका, अगदी थोडं थोडं पाणी आपल्या हाताला लावायचं आहे आणि लाडू अशा प्रकारे वळवून घ्यायचा आहे. अगदी इझिली आणि सोप्या पद्धतीने लाडू लगेच तयार होतो आणि मस्त असा गोल गरगरीत तयार होतो. आता तुम्ही म्हणत असणार की उकळत्या पाण्याच्या कढाईवर कढई का ठेवली असेल, तर जर उकळत्या पाण्याच्या कढाईवर जर आपण लाडूंच्या मिश्रणाची कढाई ठेवली ना तर शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण अजिबात कडक होत नाही, ते मऊसूद असतं आणि लाडूसुद्धा छान वळता येतात आणि मऊसूद राहतात. तर बघा अशा प्रकारे थोडे थोडे मिश्रण आपण ताटामध्ये घेतले ना तर हाताला चटकासुद्धा लागत नाही आणि अगदी इझिली एकसारखे आपण लाडू बनवू शकतो. अशा प्रकारे अगदी कमी वेळात खूप सारे आपण लाडू लगेचच पटापट बनवू शकतो. तिळामध्ये खूप साऱ्या प्रमाणात कॅल्शियम्स आणि व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने थंडीमध्ये तीळ खायलाच हवी. थंडीमध्येच नव्हे तर पूर्ण 12ही महिने तीळ खाल्ली तरी अतिशय उत्तम. उरलेल्या पूर्ण मिश्रणाचे आपण अशाच प्रकारे लाडू बनवून घेणार आहोत आणि लाडू बनवल्यानंतर लगेचच डब्यात न भरता 3 ते 4 तास लाडू फॅनखाली व्यवस्थित सुकू द्या किंवा अशा कोरड्या ठिकाणी हवेशीर 3 ते 4 तास राहू द्या आणि त्यानंतर डब्यामध्ये भरा. लाडू अशा प्रकारे जर तुम्ही बनवले ना तर 3 ते 4 महिने लाडू डब्यामध्ये आपण सहजच टिकवून ठेवू शकतो. अजिबात खराब न होता लाडू अतिशय छान आणि टेस्टी लागतात आणि लाडू इतके छान टेस्टी बनतात की एवढे 3 ते 4 महिना स्टोअर होईपर्यंत ते उरणारच नाही. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा. Thank you.